जिल्हास्तरीय कला उत्सव स्पर्धेमध्ये खारेपाटण हायस्कूलचे वर्चस्व. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सिंधुदुर्ग यांनी आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय कला उत्सव दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय खारेपाटण या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक यश मिळवले आहे. कसाल हायस्कूल कसाल येथे झालेल्या या स्पर्धेमधील विविध कला प्रकारांमध्ये जिल्ह्यातील बहुसंख्य माध्यमिक विद्यालये सहभागी झाली होती. एकल गायन या कला प्रकारामध्ये कुमारी प्राजक्ता अभय ठाकूरदेसाई हिने प्रथम क्रमांक प्राप्त केला. तिने मी पुन्हा वनांतरी हे बहारदार नाट्यगीत सादर केले. देशभक्तीपर समूहगीत गायन या प्रकारामध्ये कुमारी अनुक्षा अंकुश पतियान, कुमारी तेजल सुभाष ठाकूरदेसाई, कुमारी सानिया सतीश पवार, कुमारी दुर्वा दिगंबर राऊत या विद्यार्थिनींनी करेंगे भारत निर्माण हे गीत सादर केले. या गीतासही प्रथम क्रमांक प्राप्त झाला. या गीताला प्रशालेचे संगीत शिक्षक संगीत अलंकार श्री संदीप पेंडुरकर यांनी संगीतबद्ध केले आहे. समूह वाद्यवादन या कला प्रकारामध्ये कुमारी आर्या अनिल मोसमकर, कुमार आयुष प्रशांत मांगले, कुमार वंश मारुती कानडे, कुमारी अनुष्का प्रसाद ठोसर व कुमार सुमित ठोसर या विद्यार्थ्यांनी लोकसंगीत वाद्यमेळ सादर करून परीक्षकांची वाहवा मिळवली. या समूहाचा प्रथम क्रमांक आला. या कलाप्रकारासाठी श्रीधर पाचंगे व प्रशालेचे माजी विद्यार्थी श्री मयूर जाधव यांचे विशेष सहकार्य मिळाले. कथाकथन स्पर्धा या प्रकारामध्ये कुमारी दुर्वा राजेंद्र चिके आणि कुमारी श्रुती ब्रह्मा जामसांडेकर यांचा द्वितीय क्रमांक आला. प्रथम क्रमांक विजेता सर्व विद्यार्थ्यांची विभागीय स्तरासाठी निवड झालेली आहे. या सर्व स्पर्धकांना प्रशालेचे संगीत शिक्षक श्रीयुत संदीप पेंडुरकर यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.